आपलं घर म्हणजे आपल्या आयुष्याचा केंद्रबिंदू. याच ठिकाणी आपल्याला आनंद, समाधान आणि मानसिक शांतता मिळत असते. पण कधी कधी जीवनातील दैनंदिन तणाव, नकारात्मक ऊर्जा किंवा वास्तुदोष यामुळे घरात तणाव निर्माण होतो. या तणावाच्या वातावरणातून बाहेर येण्यासाठी ज्योतिषशास्त्रात काही उपाय सांगण्यात आले आहेत. हे उपाय कुटुंबातील नाती आणखी दृढ करतील, तसेच नकारात्मक ऊर्जा दूर करून घरातील शांतता आणि सौहार्द वाढवण्यासाठी मदत करू शकतात. घर आपल्यासाठी एक ऊर्जास्थळ आहे. घरात सकारात्मक ऊर्जा असल्यास प्रत्येक सदस्याचं मन शांत राहतं, विचार सकारात्मक राहतात आणि यशाचा मार्ग खुला होतो. पण जर घरात नकारात्मक ऊर्जा असेल तर मानसिक तणाव वाढतो, भांडणं होतात आणि आरोग्यावरही त्याचा परिणाम होतो. आपल्या घरात शांतता आणि सकारात्मक ऊर्जा टिकून राहण्यासाठी काही अत्यंत सोपे उपाय सांगण्यात आले आहेत. आपल्या घराचा मुख्य दरवाजा ही सकारात्मक ऊर्जा येण्यासाठी एक महत्त्वाची जागा असते. आपला मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ ठेवावा. घराच्या मुख्य दरवाजाजवळ मंगल चिन्ह लावावे, जसे की स्वस्तिक, ओम किंवा शुभ लाभ अशी चिन्ह लावून सकारात्मक ऊर्जेचं स्वागत करावं. घराच्या उत्तर पूर्व दिशेत तुळशीचं झाड लावावं आणि रोज त्याला पाणी घालावं. तुळस घरातील वास्तुदोष, घरातील नकारात्मकता दूर करते आणि समृद्धी, सकारात्मक ऊर्जा आणते. घरात गणेशाची मूर्ती ठेवावी, विशेषतः मुख्य प्रवेशद्वाराजवळ. गणेशाची मूर्ती घरात शांतता आणि आनंद निर्माण करत असते. घरातील पूजास्थळ ईशान्य कोपऱ्यात ठेवल्याने घरात सकारात्मक ऊर्जा नेहमी राहते. घरातील फर्निचर व्यवस्थित ठेवावं. कोणताही कोपरा ब्लॉक होऊ देऊ नका, कारण तिथे नकारात्मक ऊर्जा साचू शकते. घरातील सदस्यांमध्ये गोडवा आणि एकोपा वाढवण्यासाठी काही ग्रहांचे उपाय उपयुक्त ठरतात. चंद्रग्रहाच्या शांतीसाठी दर सोमवारी उपवास ठेवावा किंवा चंद्रमंत्राचा जप करावा. राहू आणि केतू ग्रहाचे अनिष्ट परिणाम घरातील वादविवादांना कारणीभूत ठरू शकतात. यासाठी नारळावर काळा धागा गुंडाळून त्याची पूजा करून नदीत विसर्जित करावे. मंगळ ग्रह घरातील तणावांना कारणीभूत ठरतो. मंगळवारच्या दिवशी हनुमानाची पूजा करावी आणि लाल वस्त्र हनुमानाला अर्पण करावे. वास्तुदोष घरातील अशांतीचं मूळ कारण ठरू शकतं. घरात वास्तुदोष असेल तर काही उपाय करून तो दुरुस्त केला जाऊ शकतो. घराच्या उत्तर पूर्व दिशेची स्वच्छता करावी. या दिशेला अधिक गोड मानलं जातं, त्यामुळे ही दिशा नेहमी स्वच्छ ठेवावी आणि इथे पाणी असणं लाभदायक ठरतं. तसेच घरात गंगाजल शिंपडल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते. घरात शंखनाद केल्याने सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. विशेषतः हा शंखनाद सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेला करावा. घरात आर्थिक स्थैर्य आणि आनंद टिकवण्यासाठी घरातील उत्तर दिशेला लक्ष्मीची मूर्ती ठेवावी आणि दर शुक्रवारी तिची पूजा करावी. घराच्या ईशान्य दिशेला दररोज धूप किंवा दीप लावावा.
यामुळे देवी लक्ष्मीची कृपा नेहमी राहते. शांततादायक वातावरणासाठी घरात झाडांची लागवड करणंही फायदेशीर ठरू शकतं. घरात स्नेक प्लांट आणि मनी प्लांट या झाडांमुळे ताजेतवाने वातावरण निर्माण होते. घराच्या बाहेर पिंपळाचं झाड लावावं, कारण हे झाड सकारात्मक ऊर्जा प्रदान करत असतं. घरातील शांतता टिकवण्यासाठी ध्यान आणि मंत्रोच्चार हे देखील अत्यंत फायदेशीर असतात. दररोज सकाळी गायत्री मंत्राचा जप करावा. ओंकाराचा उच्चार केल्याने मानसिक शांतता आणि तणाव दूर होतो. घरातील सदस्यांचे आरोग्य आणि शांती टिकवण्यासाठी महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. देवी दुर्गेचं स्तोत्र पठण केल्याने घरात तणाव कमी होतो. हनुमान चालिसेचा जप केल्याने घरात वाद कमी होतात. जर घरात शनीचा प्रभाव असेल तर तणाव आणि वाद होऊ शकतात. यासाठी घरात शनिवारच्या दिवशी काळ्या तिळाचं दान करा आणि शनी मंत्राचा जप करावा. मंगळ दोषामुळे घरात भांडणं वाढतात. यासाठी तांबड्या रंगाचा उपयोग टाळावा. राहू दोषामुळे मानसिक अस्थिरता येते. यासाठी घरात नीलमणी किंवा क्रिस्टल ठेवावं. घरातील प्रत्येक सदस्याने दररोज पूजेसाठी काही वेळ द्यावा. रोज सकाळी सूर्याला अर्घ्य दिल्यास शांतता मिळते. घरात वर्षातून एकदा गृहशांती यज्ञ केल्याने वातावरण पवित्र राहतं. घरातील कोपऱ्यांमध्ये साचलेली नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी मीठ टाकून पाणी स्वच्छ करावं. त्याचबरोबर कुटुंबातील सदस्यांनी एकमेकांशी संवाद साधण्यासाठी वेळ काढावा. सगळ्यांनी एकत्र येऊन साप्ताहिक पूजन केल्यास नाती मजबूत होतात. कुटुंबाने मिळून एखादं सामाजिक कार्य केल्यास परस्परांमध्ये आदर वाढतो. रोज संध्याकाळचं जेवण एकत्र केल्याने कुटुंबातील सौहार्द टिकून राहतं. ज्योतिषशास्त्र आपल्याला घरातील शांतता आणि सौहार्द वाढवण्यासाठी अनेक प्रभावी उपाय सुचवत असतात. या उपायांचा अवलंब करून तुम्ही तुमच्या घराचं वातावरण सुखद आणि शांत करू शकतात. घरातल्या सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव तुमच्या संपूर्ण जीवनावर होत असतो. हे उपाय तुम्ही करून बघा आणि तुमचे अनुभव आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.